Hello everyone, welcome to Swaraj Recipes. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. पाव किलो साबुदाण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे इथे कुकरमध्ये उकडायला ठेवलेले आहेत. जर तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घेतला तर त्यासाठी एक किलो बटाटे घ्यायचे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा चकली सोऱ्यामधून घालत असतो तेव्हा ती बऱ्याचदा तुटते. तर ते टाळण्यासाठी आणि पिठाला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण हा साबुदाणा पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत मिक्सरला आणि बटाटेसुद्धा किसून घेणार आहोत उक उकडल्यावर. आपल्याकडे ह्या चार प्रकारच्या अशा जाळीच्या किसण्या असतात, तर यातली कोणती वापरायची? तर जी ही असती मीडियम साईजची ही वापरायची. याने खूप बारीक होतं आणि ह्याने खूप मोठं होतं, तर ही मीडियम साईज जी आहे ही वापरायची बटाटा खिसायला. तर हा थोडा थोडा साबुदाणा घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवरती बारीक करून घ्या. बारीक म्हणजे खूप बारीक नाही, साबुदाणा फक्त एक दोन ते तीन तुकडे झाले पाहिजेत एका दाण्याचे, इथपर्यंत फिरवायचा. हे पहा, खूप बारीक नाही केलेला, फक्त त्याचे तुकडे होईल इथपर्यंतच त्याला फिरवलेलं आहे, फक्त पल्स मोडवर करायचं. तर अशाच प्रकारे मी उरलेला सगळा साबुदाणा क्रश करून घेणार आहे. हे पहा, मी ते साबुदाणा क्रश करून घेतला आहे आणि बटाटासुद्धा खिसून घेतलेला आहे. आता मी इथे एक तीन टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. आता हे सगळं मळून घ्यायचं आहे. मी अशाच प्रकारे सगळं नीट मळून घेणार आहे. आता छान असा गोळा तयार झाला पाहिजे. हे पहा, किती मऊसूद आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. आता यातला थोडासा पोर्शन घ्यायचा आणि सोऱ्यामध्ये ना असं दाबून भरायचं. तुम्हाला याची चकली करून दाखवतो. हे पहा, मी अशाच प्रकारे सगळ्या चकल्या करून घेणार आहे. हे पहा, मी सगळ्या चकल्या अशा करून घेतलेल्या आहेत. आता ह्या दोन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. कडकडीत वाळवून द्यायच्या दोन दिवस चांगल्या. हे पहा, मी इथे दोन ते तीन दिवस चांगली चकली वाळवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, मी साईजने मुद्दामच छोटे केलेले आहेत, खूप मोठ्या केलेल्या नाही आहेत. हे पहा, हे बघा, आता मी तुम्हाला हे तळून दाखवतो. हे पहा किती छान फुलून वर येते, दुप्पट फुलती. अजून एक तळून दाखवतो. हे पहा, बघितलं? हे पहा किती छान फुलल्यात आपल्या चकल्या. हे बघा, मी तोडून दाखवतो. हे बघा किती कडक पण कडक नाही झालेली, पण खुसखुशीत झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आणि हे जे आहे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं, वर्षभर टिकतं. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Like, share and subscribe to my channel.